त्याचा भरता झालेला आहे मस्तपैकी छान. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकलं तरी चालेल वरून. कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. हे सगळं बघितल्यावर तुम्हाला वाटत असेल काय आहे, अंदाज आला असेल तुम्हाला, तरी मी सांगते. आज आपण बनवणार वांग्याचं भरता. पहिलं आपण वांग्याचं भरतं बघितलं, अगदी साधं सरळ सोपं होतं. हे अजून थोडंसं चांगलं तुम्हाला हवाहवासं आणि खावंसं वाटणारं असं करणार आहे. आधी आपण पहिलं वांग्याला आणि तेल टॅमॅटोला थोडंसं तेल लावून घेऊया. त्याला मी हे करून ठेवलेली तयारी. वांग्याला आपण तेल लावलेलं आहे, त्याला आपण इथे साईडला भाजायला ठेवूया. त्याच्याबरोबर हा जो टॅमॅटो आहे त्याला पण मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे, त्याला पण साईडला पण भाजून घेऊया. एका साईडनं आपलं भाजून झालं का दुसऱ्या बाजूने हलवायचं, असं करून चारी बाजूने हलवून घ्यायचं त्याला व्यवस्थित. जसं त्याला भाजून घेतो तसं टॅमॅटोला पण आपण सध्या असंच भाजणार आहे. तर हे व्यवस्थित भाजून झालं का आपण भेटूया. वांगं टॅमॅटो आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे जे वरचे साल आहेत ते भाजलेलं ते आता आपण काढून घेऊया. आता व्यवस्थित आपण भाजून त्याच्यावरचे साली काढून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपण व्यवस्थित दोन्ही एकत्र चुरून ठेवू. का आपण टॅमॅटो काही वेळेस कच्चे टाकतो, हे असं भाजून घेतलं ना का त्याची चव वेगळीच लागते. मस्त एकत्र करून घेतले सगळं आपण टॅमॅटो वांगं. त्याला आपण फोडणीची तयारी करूया. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, गरम झाली, त्याच्यावरती मध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित तापलं का आपण त्याच्यामध्ये राई टाकून घेऊया. तेल तापलं, राई टाकली, राई तडतडली व्यवस्थित, जिरं, लसूण 3-4 लसूण मी बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर थोडंसं हिंग, मिरची, कढीपत्ता टाकून दिला का त्याच्यामध्ये आपण पातीचा कांदा आहे तो टाकायचा. कांदीचा पाता टाकून झाला का गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि त्याला परतून घ्यायचं. आपला साधा कांदा त्याच्यात टाकायचा ना, आपण जो पातीचा कांदा असतो आपला तोच टाकायचा. त्याला 2 ते 3 सेकंदासाठी असंच मस्तपैकी परतून घ्यायचं. साधा कांदा नाही, बिलकुल पण साधा कांदा घेतला आहे मी. ते झाल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकूया आपण. मिरच्या टाकल्या त्यामुळे लाल तिखट थोडंसंच टाकायचं आपल्याला. एक चमचा छोटा चमचा मला लाल तिखट टाकून घेतला. आता थोडा गॅस कमी करायचा आणि असं थोडंसं आपण परतून घेऊया. कांदा परतून झाला का त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आणि आता याच्यामध्ये त्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं आपण. त्याचा भरता झालेला आहे मस्तपैकी छान. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकलं तरी चालेल वरून. कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर न विसरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.